Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ताडगाव येथे वनकर कृषी केंद्राचे उद्घाटन भामरागडचे तहसीलदार के.व्ही. बागडे यांचे हस्ते संपन्न. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील ताडगाव येथे नव्याने सुरू करण्यात आलेले वनकर कृषी केंद्राचे उद्घाटन ताठामाठात करण्यात आले आहे. आज 10 जून 26 रोज बुधवारला ठीक 10 वाजता भामरागड तालुक्यातील ताडगाव येथे वनकर कृषी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले आहे. उद्घाटनाच्या वेळी भामरागड येथील तहसीलदार के.व्ही. बागडे हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र कृषी पुरस्कृत सीताराम मडावी मंचावर उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले होते. यावेळी भामरागडचे तहसीलदार व्ही.के. बागडे यांनी शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन करताना म्हणाले की ताडगाव येथे वनकर कृषी केंद्र झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांना अहेरी किंवा आलापल्लीला जाण्याची आवश्यकता भासत नाही व त्यांना शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रासापासून सुटका मिळणार असे मोलाचे मार्गदर्शन केले. वेळेवर सर्व शेतकरी बांधवांना कृषी केंद्रातून औषधी मिळणार, त्यामुळे रुपये व वेळ वाचेल असे मार्गदर्शन करताना म्हणाले. यावेळी महाराष्ट्र कृषी पुरस्कृत सीताराम मडावी, केस आत्राम, लालसू आत्राम, राजू तीर्थी जिरीवार, जगदीश कोंकामुटीवार, पूनम आयतमवार, भीमराव वनकर, श्रावण भगत, उमेश वनकर, साईनाथ दुर्गे, नितीन सेंगापवर, मणिराम गोवर्धन, विनोद पडालवार, यादव वनकर, दशरथ झाडे, वैशाली दुर्गे, अस्मिता वनकर, राकेश गर्गम, राहुल गणवीर, दिलीप वनकर इत्यादी समस्त शेतकरी व गावकरी बांधव उपस्थित होते.
नमस्कार. आज दिनांक 26/6/2024. आज गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यामधील ताडगाव या ठिकाणी वनकर कृषी केंद्र या कृषी केंद्राचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. व भामरागड तहसीलमध्ये एकूण 3 ते 4 कृषी केंद्र आहेत आणि ते खूप लांबवर असल्यामुळे इथल्या कास्तकारी शेतकरी बांधवांना होत असलेलं आर्थिक अडचण आणि किंवा अंतरावर असल्यामुळे त्यांना कीटकनाशके किंवा खते, बियाणे वगैरे आणायला खूप अडचण होत आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून आज ताडगाव या ठिकाणी कृषी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले आहे. या सुवर्णक्षणी आमचे सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते श्री सीताराम मडावीजी सर हे आहेत. हे महाराष्ट्र कृषी भूषण सन्मानित आहेत. कृपया आपण त्यांच्याकडून दोन शब्द ऐकून घेऊया.
नमस्कार, माझे नाव सीताराम मडावी. आम्ही आत्तापर्यंत 70-80 किलोमीटरवर जाऊन प्रत्येक गोष्टी बिजाईपासून तर औषधीपासून सगळं हे करायला ते वेळेवर भेटत नव्हतं. या उद्देशाने आज इथं ताडगाव इथे आज वनकर कृषी केंद्र ओपन केलं आहे. हे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे आणि उपयोगी असा होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये बीजय असतील आणि औषध असतील, कुठल्याही गोष्टी इथं वेळेवर उपलब्ध होतील आणि प्रतिसाद हे करतील. अशा पद्धतीने एक एक गोष्टी ह्या खेडेपाडी ह्या शेतीच्या विकासासाठी असा एक दुकान किंवा कृषी केंद्र जवळजवळ असेल तर आत्ता या भागाचे शेतकऱ्यांना खूप फायदा होऊन जाईल. कारण आज प्रत्येक शेतकरी आदिवासी असेल तरी पण त्यांनी भरपूर शिक्षण घेतलेलं आहे. शिक्षणानंतर आधुनिक पद्धतीने शेती करण्यात आहे. नवीन नवीन बीज आहे, नवीन नवीन प्रकारचा ते करण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु वेळेवर बीज आणि इतर गोष्टी मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना खूपच अडचण होत आहे. आज इथं ताडगावसारख्या ठिकाणी वनकर कृषी केंद्र इथं ओपन केले आणि आज उद्घाटन केले. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाचं असं आम्हाला वाटते आणि हा कृषी केंद्र भरभराट आणि चांगला व्हावा असं माझ्या एक शुभेच्छा आहे.